हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावांना, आताच हो का आवरलंय, जम्पर शिवत होती, जम्पर शिवलं, जेवण केलं आणि शिलाई मशीनीवर तर काय लय राडा पडलेला आहे. बघा, राडाच राडा आहे का, लय राडा पडलाय राव. पिऊ करती भाजी नीट. आता अजून जम्पर कापायच्यात मला बघा, पण सकाळ धरून शिलाई मशीनीचंच काम चाललं होतं. आंघोळीला पण उशीरच झाला मला, उशीरच केली आंघोळ, पांढरं शिपट झालं बघा तोंड. बसली आता हो का घरात, तर म्हणलं चला, काल 2-3 वेळा लाईव्ह आली पण आज काय लाईव्ह नाही, काय नाही, काय नाही. काही जम्पर आणि सुसूच देना मला, लय वैतागले जम्पराच्या कामाने, लय म्हणजे जम्पराच्या कामाचं कसं आहे, लय जरा हे असतं ना, लोड असतो लय. आता कापायचे आहे जम्पर अजून मला, बरं जम्पर कापायचे आहे. चला आता कापाय तर सुरुवात करणारच आहे मी. त्यात विषय असा झाला की अस्तर संपले ती, अस्तर संपल्यामुळं मग जरा अवघड होतंय ना, अस्तर संपल्यामुळं. डोकं चालत नाही मग माझं. आता संध्याकाळी तुमचं दाजी यायच्या टायमाला सांगावं लागेल अस्तर आणायला, तेव्हा दाजी घेऊन येतील तुमचं संध्याकाळी. आता तो तसं तर थोडा आरामच करू वाटतोय, म्हणलं उलसा का आराम करावा. आज अपूर्वाची होती परीक्षा ह्याची, काय पिऊची चालली भाजी निवडायचं काम, गेली बाहेर TV बघत बघत. आणि अपूर्वाची इलेमेंटरीची परीक्षा आहे. तर आताशी आवरलं ही काय तिला विचारा, सकाळपासून किती वाजल्यापासून चाललंय माझं काम? बंदच नाही.
उठल्यापासून.
हा, उठल्यापासून जी चालू होत आहे भावा बहिणींनो ती संध्याकाळपर्यंत. तरी रात्री आहे ना, तुम्हाला सांगते, रात्री 3 वाजेपर्यंत, नाही, रात्री 12 वाजेपर्यंत चालू होतं. पिया, आता कनेक्शन तुटल. पिऊ, मोबाईल आणलाय मी बाहेर, कनेक्शन तुटल आता.
तर चला, वरमायचं काय चाललंय बघू आता. वरमाय तशी हिथंच बसलेली होती, पण काय झालं, भूक याजली जरा, त्याच्यामुळे गेली काय नो तिकडं बसली सोनाची वाट बघत. सोनाची वाट बघती वरमाय. जेवण चाललंय काय नो. काय केलं लगीन घरी जेवायला? आ जेवा जेवा. काय केलं म्हणलं लगीन घरी जेवायला? बघा, मुगाची मेदग खायला लागलं लगीन घर. बघा, दाबून चाललंय खाणं पिणं.
खा ग.
खावा खावा. तर मला म्हणली जेवाय चालली मी, भूक लागली.
भाकरच खायची होती मग जेव घेतली खाते खा ना ते.
नको बाय मला.
खा की.
नको ग, मी जेवली. एकदा जेवलं म्हणजे मला नाही परत भूक लागत.
म्हणजे आता
मगाशी म्हणजे मी जेवणाचं तरी ध्यान आहे का मला कामाच्या नादात? हा.
खा ना.
आता जम्पर कापायच्यात म्हणलं, चला जम्पर कापायच्यात ते ना. माझं झालंय जेवण.
सकाळी थोडं जेवलो तू.
मी एकच टाइम जेवते. आता बरेच भाऊ बहीण मला म्हणतात, पूनम ताई जेवणाचा व्हिडिओ टाका, जेवणाचा व्हिडिओ टाका. पण जेवणाचा व्हिडिओ मी टाकत नाही ना. हिथंच ये बाहेर दादाचे. जेवणाचा व्हिडिओ टाकत नाही मी, कारण की एकदा मिशन कामात गुतलं ना भाऊ बहिणीनं की मग जरा ही होतं, काय वेळ भेटत नाही मग व्हिडिओ बनवाय जेवणाचं. आणि गप्पा गप्पा खायचं. तुम्ही जर बघितलं, हा ये शिलाई मशीनवरच बसून गप्पा गप्पा खाती की झालं परत काम चालू शिलाई मशीनचं, असं होतंय.
आले का पूनम?
तर हो का, आता आमच्याकडे डोंगूर फिंगूर सगळं वाळायला लागलंय भाऊ बहिणीनं. आता या हो की चटई हातर खाली बसू दे इथं जरा घडीभर बसाय आले बसती आता, नाही तर काय वैतागली मी आता.
उन्हाला इकडे.
उन्हाला नको, तिथंच हातर. मी बी जिवली पोट भरून आणि मग आंघोळ केली या गरम गरम कडक पाण्याने. लय वैतागली मी बी, काय सांगू तुला, मानपाट माझी एक झाली, दुखायला लागली.
मग आता काय ग, 23 तास त्याच्यावरच नुसतं त्याच्यावरच मानल्यावर मग दुकान नाही तर राहील का? ये खा भाकर खायला रगडा.
रगडा केलाय दादाच्या आईने, मिरचीचा रगडा. खा खा.
खाल्ली मी बी पोटभर जेवली, बटाटा केलं होतं सकाळी. पुरीच करते ते स्वयंपाक. आता मी इकडं गुतली मिशनी की भावा बहिणीनं पिऊन अपूर्वा, आता अपूर्वा करते कधी पिया पिया करते सारखी.
हम्म.
अपूर्वा कधी मधीच, अपूर्वाचं कसं सांग काम आहे जरा.
हम्म.
<laughs>
हा अपूर्वा म्हणजे सांग काम आहे आणि पिया म्हणजे मनाने सगळ्या तिच्या जबाबदाऱ्या हँडल करते होय, असं आहे काम.
हम्म.
आता तिला फोन करायचा आहे बघा. आता ती तालुक्याला पहिल्यांदाच गेली आणि ती इलेमेंटरीचं पेपर आहे तर तिचं पियाचं, आपलं ते अपूर्वाचं.
हम्म.
आता यायचं म्हणल्यावर अवघड होईल तिचं, त्यासाठी मोबाईल दिलाय. म्हणली मला, म्हणली सकाळी तर रडतच होती, मी कशी जाऊ एकटी आणि मला काहीच माहिती नाही तिथलं. मी लय बडबड केली.
हा. हम्म.
आणि मग लावलं होतं हो का पाहुण्याला सोडायला, म्हणलं गाडी घ्या ती आपली मंजुळा, मंजुळाला घ्या आणि म्हणलं या सोडून म्हणलं तिला. आता तुमचं दाजी काय घरी नव्हतं, दाजी असते तर मुक्कामानी कामाला भावा बहिणीनं होय, येत्यात दिसाड.
मग काय
आता आज येतेल आज.
सोडलं ना तिला मग तिकडे नेऊन स्टँडवर दाखवलं स्टँडचा रस्ता डायरेक्ट तिथून म्हणलं असं यायचं.
आता काय माहिती तिला फोन करून बघावं लागेल, तिचं पेपर सुटल्यावर यायला अडचण नको व्हायला.
पोरी आहेत ना.
सुनाची नाही वाट बघत होय, सुना आल्यावर खावा भाकर भाकर.
काय आताशे नगरमध्ये उतरलेत
हा
आणि मग आल्यावर तर
सकाळ धरणं उपाशी राहिली या वाट बघत सुनाची का नाही.
नाही बाया, माझ्या सगळं दुसरी बारी.
दुसरी बारी आहे, मी म्हणलं उपाशीच राहिली काय नो पोटाला पिळा टाकून सुनाची वाट बघत, पण नाही थोडा दाबून हाणलं मग भाकरी कालवानी इथं घरी बसून.
मग आपली सुनान लेकून एकदम फ्री मध्ये राहते तर आपण का पोटाला मारायचं?
अगं जेवायला एखादी सासू म्हणती
अगं हा जेवायला
हा.
येऊन दे सुनाला लेकाला संगत जेवावं असं म्हणते मी.
मग संध्याकाळी बसता येऊन जेवायला.
हा असं म्हण ना मग. फिरीमध्ये काय फिरीचं राहण्याचं खाण्याचं वेगळं आलं होय.
हम्म.
हाय मग संध्याकाळी बसता येऊन सगळे.
चला हो का, मी बी बसली भाऊ बहिणीनं घडीभर, आता जाईन मी बी, मला पण कपडे ते कापायचे आहे. पांढरं शिपट झालं तोंड, गार सुटलंय लय वायलच, थंडी गारट्याने होत्या तोंड पांढरं शिपट.
अगं साबण लावूच नाही ह्या दिवसात.
कोण लावते साबण?
मी तर लावलं नाही रस्ता लय येड्यासारखं होतं.
पांढरं शिपट होतं आणि खाजावतं,
हम्म.
हम्म.
खपल्या येते ते. मी लावलाय तोंडाला, त्याच्यामुळंच झालं माझं ओढून धरलेवाने.
व्हॅसलीन लावायची.
जेव्हा येत यासलीन लावायचं ध्यान, इथं भाकर खायचं ध्यान राहणार नाही, यासलीनचं कोणाला ध्यान राहायचं.
हा मग तसंच होतं काल तर माझ्या पोटात आगच पडली बा.
हा
ते भूक लागली तरी मग भाकरी वासना व्हायना. मग संध्याकाळी हरभरल्यावर झालो का तेच खाल्लं न झोपलं मग.
हम्म.
एका एकीचा आताडी वडाय चालू होते.
हा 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 तसं होतं आग पाडल्यासारखं.
आताडी वडते ती अशी.
मग खाल्ली भाकर तर काय सुधरा ना.
बायडा आत्याने टणटणे नाही नेले काय ना आज तोडून? काल तोडीत होती.
मग
म्हणलं पायपाला जपून होय.
हा.
ते पाईप नाही.
तिथं नाही, पण वर असं कुराड ही करताना दुष्काळात 13वा महिना.
त्या दिवशी खरं मला येईनेला रगडान भाकरी द्यायच्या होत्या.
बघा.
मग नुसत्या भाकरीच गेल्या, रगडा गेलाच नाही आणि तिथं जाऊन बसल्या तास दीड तास.
मग मागणं करून न्यायचा होता ना.
कुठं तास दीड तास?
हा.
कुठं?
स्टँडवर.
हा.
बघा, येण्यासाठी येण्याचा जीव किती तुटतोय बघितलं का? रगडा करून द्यायचा होता.
अगं म्हणलं मस्त भाकरी का केल्या. म्हणलं अगं मला रगडा करू द्या, म्हणलं रगडा बांधते आणि तीनच भाकरी केल्या आणि मिरची टाकायची आणि रगडायचं होतं. लगेच निघाले गप्पा गप्पा पिशव्या घेऊन.
लांबचा प्रवास आहे ना, मग जेवढे लवकर जाईल तेवढं म्हणजे.
हम्म.
तर मग झालं का नाही अपदा उशीर झाल्यामुळं?
हा.
टाइम झाला.
आणि मग
आणि त्या दिवशी एसट्या बंदच होत्या पूनम.
अगं जरी एसट्या चालू जरी असल्या तरी लांबच्या प्रवासाला अपदा होतीच.
इकडून अशी गाडी गेली असती ना, लवकर गेली असती, लवकर गेली असती म्हणजे 5लाच गेले असते नगरमध्ये बरं का, तिथून गाड्या भेटल्या असत्या.
डोंगर वाळायला लागला, कसं दिसायला लागला.
हम्म.
भुरकट.
डोंगराचे आम्ही काळे महिने, आम्ही डोंगरात राहतो. चला भावा बहिणीनो, बसते जरा घडीभर दादाच्या आईपाशी आणि मग जाऊन करते काम चालू. आता ती अस्तरा वाचून पडलंय माझं काम घोटळून, त्याच्यामुळं झालंय अवघड. अस्तर असते ना तर मग बका बका 2-3 तरी झंपार संध्याकाळपर्यंत शिवलं असतं, पण आता अस्तरच नाही तर काय करू. आणि इथं तालुका जवळ नाही, आणि तुमच्या दाजीला सांगावं लागलं आता येताना आणायला. बा नाही तर मला जावं लागतं, पण माझं जे मला येतंय जीवावर तालुक्याला जायचं, त्याच्यामुळे मी जाईना. नाही तर मग मी जाऊन आणलं असतं. दोर लेस त्या दिवशीच आणलं होतं, पण 70 किती 60-70 अस्तर आणलेली संपली
हम्म.
अगं मग आता झंपर किती येते पूनम?
2-4 दिवसात.
हा.
60-70 अस्तर संपलं म्हणजे काय जॉक आहे का?
हम्म.
मग
हा तेवढी अस्तर संपली, 4-5 राहिले ती बर का, पण ती कलर मॅचिंग व्हायना ना.
वेगळे वेगळेच राहिले ना.
त्याच्यामुळं गुठळून पडलंय का. आता अस्तर आज बी लावते, आज 100 एक आणायला लावते,
होय.
म्हणजे
केवढे जग असतं?
टेन्शन नाही.
किती जग असतं?
38 रुपयाला
हो, 38.
मग आणले ना एकदम, म्हणजे टेन्शन नसतं. मग परत तेवढे 100 संपूस तर पण बन नाही.
ते तर आहेच.